आणि यानंतरची बातमी पिंपरीमधनं आहे. 500 रुपयांच्या बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात यश मिळालंय. पिंपरी चिंचवड पोलिसांनी ही धडक कारवाई केली. या टोळीकडनं नोटा छपाईची मशीन सुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे.
तुमच्या हातात असणारी ही 500 रुपयांची नोट नक्की खरी आहे का, असं आम्ही तुम्हाला का विचारतोय हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. त्यामागचं कारणही तसंच आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी अशा बनावट नोटांची छपाई करणारी आणि त्याच नोटा बाजारात विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. धक्कादायक बाब म्हणजे या नोटा ज्याच्यावरती छपाई होत होत्या ती प्रिंटिंग मशीन सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. यावर आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे आजवर आपण समजायचो की ज्या नोटांमध्ये ही तार असते तीच नोट खरी, परंतु या भामट्यांनी अशीच तार असणारी नोट या ठिकाणी छपाई केली आहे. त्यामुळं पोलिसांना मोठा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. या मशीनवरती सगळा हा कारभार सुरू होता. आप्पा बळवंत चौकातून ही मशीन जी आहे ती सेकंड हँड पद्धतीनं खरेदी करण्यात आली. त्याच्यावरती ही छपाई नेमकी कशी सुरू होती ही मी दाखवणार आहे. ही खरी नोट बघतोय आपण आणि हा साचा या मशीनवरती तयार आहे, ज्याच्यावरती सगळं डिटेलिंग या ठिकाणी आपण बघतोय. जसं या नोटेवरती आहे अगदी तसा सगळा डिटेलिंग या नोटवरती आहे आणि या साचा आधारे ही सगळी छपाई होत होती. इथं हा पेपर जो आहे तो असायचा आणि हुबेहूब असाच पेपर सुद्धा त्यांनी या ठिकाणी खरेदी केला होता. अलीबाबा या वेबसाईटवरून थेट चीनवरून या पेपरची खरेदी करण्यात आली होती. या अनुषंगाने चीनकडं या तारची माहिती कशी पोचली याचाही तपास आता पिंपरी चिंचवड पोलिसांकडून केला जाणार आहे. यातला मुख्य आरोपी आहे सूरज यादव, ज्याचं शिक्षण अवघं 10वी झालेलं आहे आणि त्यानं याच्याशी संबंधित जेवढं ज्ञान गरजेचं होतं ते सगळं अवगत केलं आणि याचा अवलंब या काळा बाजारासाठी केला. देहूरोड पोलिसांना सुरुवातीला ही माहिती मिळाली होती की अशा बनावट नोटा विक्री करण्यासाठी एक व्यक्ती मुकाई चौकात येते आणि त्याला सापळा रचून पोलिसांनी पकडलं. त्यानंतर पुढच्या तपासात कळालं की दिघीमध्ये ही मशीन आणि या मशीनवरती या नोटांची छपाई या ठिकाणी सुरू होती. तिथं पोलिसांनी जेव्हा छापा टाकला, रंगे हात त्या ठिकाणी या सगळ्या टोळीतल्या 6 जणांना अटक केली. त्यावेळेला 440 अशा हुबेहूब नोटा त्यांच्याकडून जप्त करण्यात आल्या आणि 4784 नोटा ज्या कटिंगसाठी तयार होत्या त्याही पोलिसांनी या ठिकाणी जप्त केलेल्या आहे. पोलिसांना सुद्धा हे सगळं पाहिल्यानंतर मोठा धक्का या ठिकाणी बसला. आता 6 जणांना अटक केलेली आहे, त्यांना पोलीस कोठडी सुद्धा मिळालेली आहे. परंतु खरा प्रश्न हा आहे की या नोटा कधीपासून छपाई केल्या जात होत्या आणि बाजारात नेमक्या अशा किती नोटांची विक्री या भामट्यांनी केलेली आहे. कारण 40,000 रुपये दिले की 1 लाख रुपये या टोळीकडून त्यांना दिल्या जायच्या. खरा प्रश्न आता याच्या पुढचा आहे तो म्हणजे या टोळीमागं आणखी कोणाचा हात होता का? नाजिम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.